नमस्कार मंडळी, तर मी बनवणार आहे करंजी. त्यासाठी घेतलेलं साहित्य बघा. साखर घेतली, रवा घेतला, मैदा घेतला, त्याच्यानंतर विलायची, काजू बदाम थोडेसे, थोडंसं खोबरं, बरोबर. आता पीठ चाळून घेते, आधी मळून घेते, त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं, मस्त असं मळून झाकून ठेवलं 15 मिनटासाठी. आता ठेवली कढई, कढईमध्ये टाकते थोडंसं तूप, त्याच्यानंतर थोडं खोबरं भाजून घेऊया, त्याच्यानंतर मग रवा भाजून घेऊया. मस्त असं भाजून घेतल्यानंतर मस्त वास येईपर्यंत असं खमंग भाजलं पाहिजे. त्याच्यानंतर मिक्सरमधून खोबरं काढून त्याच्यामध्ये मिक्स करूया. त्याच्यानंतर काजू बदाम मिक्स करून टाकूया. त्यानंतर विलायची पूड टाकायची आणि साखर तुम्हाला आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर आपलं झालेलं आहे रेडी. आता ठेवूया कढई, त्याच्यामध्ये टाकूया तेल. त्याच्यानंतर पीठ आपलं मस्त मळून झालेलं आहे, गोळा करून घेऊ, लाटून घेऊया. त्यानंतर आता बघा लाटून झालेलं आहे आपलं. त्यानंतर एका टायमाला 4 करंजी तुम्ही बनवू शकता का? तर मी बनवू शकते. तर हे ट्रिक मला भेटलेली आहे, तुम्ही पण बघू शकता कसं मी 4 करंजी एका टायमाला मी बनवू शकते. हे आयडिया आधी का नाही भेटली? नाहीतर आपण एक लाटतो, त्याच्यानंतर भरतो बाकूर, त्याच्यानंतर करंजी कापतो, तळतो, ह्याच्यामध्ये किती टाईम जातं. तर ह्याच्यामध्ये ही ट्रिक मला भेटली. एट ए टाईम म्हणजे एका टायमाला 4 करंजी तुम्ही आरामात बनवू शकता. तर बघा किती मस्त. काश नाही तर आम्ही आधी कसं करायचं, आम्ही लहान होतो तेव्हा आई म्हणायची करंज्या करायला बस, आणि सगळ्यात कंटाळा यायचा म्हणजे करंजी करायला. बाकी कामाला काही नाही, पण करंज्याला खूप कंटाळा यायचा, लाटायचं हे करायचं. मग मस्त असं टोकदार असलेलं काही पण घेऊ शकता, ग्लास म्हणा, वाटी म्हणा. मी घेतलेलं आहे झाकण तेलाच्या डब्याचं. तर असं मस्त त्याला ना साईडनी पूर्ण कट करून घेऊया आपण. कट करून झाल्यानंतर बघा कसलं मस्त वाटत आहे ना कट करायला. आणि एका टायमाला 4 करंजी म्हटलं तर किती लवकर होऊन जातं ना, पटकन होऊन जातं सगळे कामं आपले. नाहीतर एक एक लाटत बसा, किती वेळ खेळत बसावं लागत होतं. ही आयडिया मस्तच आहे बघा, मस्त 4 करंजी झालेले आहे. जे एक्स्ट्रा पीठ आहे ते आपण काढून घेऊया आता. मस्त असं पीठ उरलेलं ते काही का परत त्याला म्हणजे आपण ह्याच्यामध्ये पीठ ॲड करून आपण त्याला गोळा बनवून परत आपण लाटून घेऊ शकतो. तर आपले तयार झालेले आहे बघा 4 करंज्या, तुम्ही बघू शकता कसले मस्त झालेत फायनली 4 करंज्या. तर त्याला काय करू, टोकदार चम्मच घेऊ, काटेरी, आणि त्याला मस्त असं साईडनी आपण हे करून घेऊ डिझाईन. त्यानंतर मग तेल गरम झालेलं तर त्यात तळून घेऊ मस्तपैकी. बघूया कसं होतंय काय होतंय, खाऊन आपण टेस्ट करूया नक्की. ठीक आहे, तुम्हाला मी सांगते. तर मस्त असं तळून झालेले आहे आपले करंज्या, आता टेस्ट करूया कसं वाटतंय बघूया खाऊन. वाव, काय मस्त झाले ते, एकच नंबर. नक्की तुम्ही पण.